सह्याद्रींच्या दऱ्याखोऱ्यामध्ये हातात भगवा घेऊन घोंगावणारं मराठ्यांचं वादळ म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव असं म्हणतात. या दोघांचं नाव ऐकलं की औरंगजेबांच्या काळजाचा सुद्धा ठोका चुकायचा. इतकी भयानक दहशत संताजी आणि धनाजी जाधवांची होती. तर नमस्कार, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. तर आज आपण पाहणार आहोत शत्रूला घाम फोडणारे संताजी यांचा इतिहास व पराक्रम. संताजी घोरपडे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील भाळवणी येथे इसवी सन 1645 साली झाला. भाऊबीजेच्या दिवशी घोरपडेंच्या घरात स्वराज्याचा सेनापती जन्माला आला. त्यामुळे घोरपडेंचं कुटुंब आनंदाच्या वातावरणात होतं. औंधच्या यमाई संताई देवीच्या नावावरून त्यांचं नाव संताजी असं ठेवण्यात आले. देवीच्या आशीर्वादाने मराठ्यांचा सेनापती जन्माला आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि स्वराज्याचा भगवा डोळ्यासमोर ठेवत संताजींनी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. संताजी आणि धनाजी हे दोघेही गनिमी काव्यात पारंगत होते. गनिमी काव्याने ते दुश्मनांना सळो की पळो करून सोडत होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि पुढे राजाराम महाराज यांच्यासाठीही त्यांनी दुर्गमकी दाखवत गनिमांना मराठ्यांचा हिसका दाखवला. संताजी घोरपडे 1689 ते 1697 या काळात स्वराज्याचे सरसेनापती होते. संताजी घोरपडे यांनी धनाजी जाधव यांच्या सोबतीने जवळजवळ 17 वर्ष मुघल सैन्याला कडवी झुंज देत त्यांच्या तोंडाचं पाणी पळवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची घडी काही अशी विस्कटली होती. स्वराज्याचा पुनर्बांधणी करण्याचा विडा राजाराम महाराजांनी उचलला होता. या काळात राजाराम महाराजांनी सरसेनापतींची वस्त्रे, मालमत्ता, मदार, भूषण, स्वरूपी पद व काळ्या पांढऱ्या रंगाचा झेंडा संताजी माळोजी घोरपडे यांच्या हवाली करत त्यांच्या खांद्यावर एक मोठी जबाबदारी सोपवली. स्वराज्याच्या दोन्ही छत्रपतींचा मृत्यू झाल्यानंतर स्वराज्याची घडी विस्कटली होती. खजाना नव्हता, सैन्याची कमतरता होती. अशा परिस्थितीत सरसेनापती संताजी घोरपडे यांनी मुघलांना मराठ्यांचा दणका दाखवत आणि हिंदवी स्वराज्याची पुनर्बांधणी केली. संताजी घोरपडे यांचा हा पराक्रम मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला गेला. प्रवास किती जास्त असो, संताजी त्याला कमीत कमी वेळामध्ये पूर्ण करायचे. मुघलांच्या अनेक सेनापतींना संताजींनी मराठ्यांचा हिसका दाखवला होता. दिल्ली ते पुणे हे अंतर त्यांनी घोड्यावरून अवघ्या 8 तासात पार केल्याचे सांगितले जाते. राजाराम महाराजांनी पंचहजारी सैनिक सेनापती पद दिल्यानंतर संताजींनी धनाजी जाधवांच्या सोबतीने मुघलांना आसमान दाखवले. संताजी आणि धनाजी जाधव यांच्या सोबतीने अनेक युद्ध केली. इसवी सन 1689 ते 1696 या काळ संताजी आणि धनाजी यांनी गाजवला होता. या काळात मुघलांची अक्षरशः झोप कोणी उडवली असेल तर संताजी आणि धनाजी या नावाने. औरंगजेबसुद्धा संताजी आणि धनाजी आले असं म्हणताच थरा थरा कापायचा. पन्हाळ्यावर वाईट नजर ठेवणारा औरंगजेबाचा सेनापती शेर निजाम यांचा काटा काढत त्यांचे हत्ती व घोडे संताजींनी ताब्यात घेतले होते. फक्त महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटकातही संताजी आणि धनाजी नावाचं वादळ गोंगावत होतं. संताजी आणि धनाजी यांनी मुघलांचे सेनापती काशिम खान, अलीमर्दान खान, शेख निजाम यांचे पानिपत केले. तसेच देसूर येथील मुघलांचा खजिना, शस्त्र आणि पशुधन लुटून मुघलांच्या तोंडाचं पाणी पळवलं होतं. त्यांच्या व्यतिरिक्त अनेक मुघल सैनिकांना संताजी आणि धनाजी यांनी ढगात पाठवलं. आपल्या नावाची दहशत संताजी आणि धनाजी यांनी निर्माण केली होती. आपल्या पराक्रमाने संताजींनी अनेक मुघलांना आसमान दाखवत त्यांना यमसदनी धाडले. 1674 साली सुरू झालेल्या संताजींचा प्रवास 1697पर्यंत कायम होता. संताजींना सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी 1674 साली सैन्यात पांगेलचा जुमलेदार या हुद्द्यावर रुजू करून घेतले होते. स्वराज्यात सामील झाल्यानंतर संताजींनी आपल्या पराक्रमाने सर्वांना प्रभावित केले होते. स्वराज्यासाठी लढायची पहिली संधी संताजींना 1677 साली मिळाली. कोप्पळ प्रांतात काशिम खान व हुसेन खान या मियाना बंधूशी मराठ्यांची लढाई झाली. या लढाईत संताजींनी पराक्रम गाजवला. त्यानंतर अनेक लढायांमध्ये संताजी नावाचं वादळ सतत गोंगावत होतं. इसवी सन 1679 साली जालनाची स्वारी, 1681मध्ये कर्नाटक प्रांतात मोहीम आखून पाठाव व बोर्डांचा पराभव करत अनेक ठाणी स्वराज्यात सामील करून घेतली. त्यांचा या पराक्रमामुळे छत्रपती संभाजी महाराज प्रभावित झाले आणि त्यांचा सन्मान करण्यात आला. संताजी आणि धनाजी नावाचं वादळ सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये दिवस रात्र गोंगावत होतं. ऑगस्ट 1689 साली श्रावणी बैल पोळ्याच्या दिवशी औरंगजेबाची तुळापूर येथे छावणी पडली होती. त्याच्या या संधीचा फायदा घेत संताजींनी छावणीवर हल्ला केला आणि सोन्याचा कळस कापून काढला. विशेष म्हणजे संताजी आणि धनाजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धविषयक नियमांचा पुरेपूर आदर केला होता. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्व सैनिकांना सक्त आदेश दिला होता की धार्मिक पूजा अर्चना करत असताना कोणास मारू नये या आदेशाचे पालन करत संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबास कोणतीही इजा पोहोचविली नाही. मात्र छावणीचा कळस कापून मुघलांच्या हृदयात आपल्या नावाची धडकी भरवण्यात ते यशस्वी ठरले. तुळापूर मोहीम फत्ते करून आल्यानंतर रायगडास वेढा घालून बसलेल्या इतिकात खानावर हल्ला करत संताजी आणि धनाजींनी त्यालाही पळवून लावले होते. ऑक्टोबर 1689 साली बेन्नूरच्या राणीवर चालून जाणाऱ्या जान निसार खान, मतलब खान, शर्जा खान यांना संताजींनी मराठ्यांचा दणका दाखवला आणि त्यांना पराभूत केले. बेन्नूरच्या राणीची सुरक्षा करून संताजींनी पराक्रम गाजवला. सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव झाला होता. इसवी सन 1690 नंतर संताजी आणि धनाजी या जोडगोळीने मिळून मुघलांच्या सैन्यावर अनेक वेळा आक्रमण करून त्यांचा पराभव केला. साताऱ्यात सर्जा खान, म्हसवडमध्ये लुत्फुल्ला खानांची छावणी आणि ऑगस्ट 1690 साली कसबे नानगज, परगजे, कडेवली येथील गडांवर हल्ला करून उद्ध्वस्त केल्या. याच पराक्रमामुळे 1691 साली संताजींची सरसेनापती पदी नियुक्ती करण्यात आली. सरसेनापती पद स्वीकारल्यानंतर संताजींनी अधिक जोमाने कामाला सुरुवात केली. धारवाड प्रदेशात धुमाकूळ घातला होता. सरसेनापती पदी निवड स्वीकारल्यानंतर संताजी घोरपडे यांनी जान्निसार खान, तहव्वूर खान, काशीचा फौजदार अलीमर्दन खान, जुल्फिकार खान, कासिम खान, हिम्मत खान, चैत्रसाल राठोड या सगळ्यांचा पराभव करत स्वराज्याचा भगवा अभिमानाने आसमानात डौलत ठेवला. 20 जानेवारी 1696 साली बसवापट्टाच्या लढाईत हिम्मत खानाला शेवटचा इंगा दाखवत त्याला ठार केले. संताजींनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत अनेक वेळा मुघलांचा पराभव केला. संताजी धनाजी आले असं म्हणताच मुघलांचं सैन्य थरा थरा कापायचं. संताजींचा लढाईत पराभव करणे कोणाला शक्य नव्हते. फितुरीमुळे त्यांना पकडण्यात आलं. संताजी रणभूमीवर जेवढ्या आक्रमकतेने शत्रू सैन्यावर तुटून पडत असत, तितक्याच उग्र स्वरूपाचं त्यांचं बोलणं होतं. त्यामुळे राजाराम महाराज आणि त्यांच्यात मिठाचा खडा पडला. त्यांच्यात झालेला वाद विकोपाला गेला. तेव्हा राजाराम महाराजांनी संताजीच्या जागी धनाजी जाधव यांची नवीन सैन्य प्रमुख म्हणून नियुक्ती. त्यामुळे संताजींचा राग अनावर झाला. याच दरम्यान राजाराम महाराजांनी धनाजीला संताजीवर हल्ला करण्याचे आदेश दिले होते. संताजींनी या लढाईत धनाजींचा पराभव केला होता. 19 जून 1697 साली इस्लामपूर येथील महादेवाच्या मंदिराजवळ असलेल्या ओढ्यात अंघोळ करून संताजी ध्यानस्थ बसले होते. मात्र फितुरीमुळे संताजींना पकडण्यात आले आणि त्यांची हत्या करण्यात आली. संताजी घोरपडे म्हणजे निष्ठावंत, शौर्यवंत, डावपेचा तरबेज, गनिमांचा मर्दनकाळ होय. सैन्यावर तुटून पडणारे संताजी राजकारणाच्या आखाड्यात मात्र पडले. गलिच्छ राजकारणात ते बळी ठरले. मात्र त्यांच्या पराक्रमाची दखल आजही घेतली जाते. मराठा साम्राज्याच्या वीर योद्ध्यामध्ये त्यांचे नाव आजही आदराने घेतले जाते.
संताजी घोरपडे यांनी जीवाची बाजी लावत अनेक वेळा स्वराज्यावर चालून आलेलं संकट आपल्यावर घेतलं, शत्रूंना धूळ चारली. मात्र या वीर योद्ध्यांची समाधी उघड्यावर आहे. कुरुंदवाड घाट येथे पंचगंगा कृष्णा नदीच्या संगमावर संताजी घोरपडे यांची समाधी आहे. हे दुर्दैव आहे आमचं, आम्ही आमच्या पूर्वजांची समाधीसुद्धा नीट करू शकलो नाही. लाजा वाटल्या पाहिजे आम्हाला. तर संताजी घोरपडे यांचा हा पराक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तोपर्यंत परत भेटू छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शूरवीर योद्ध्यांचा इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, सीताराम.